मी आपल्या सर्वांसाठी समाज उपयोगी आणि लोकांना फायदा होईल असे कायम व्हिडिओ असे कायम माझ्या ह्या संदीप लहाने यूट्यूब चॅनलवर बनवत असतो. तर माझा हा Saandip Lahane Paatil official हा यूट्यूब चॅनल अधिकृत असा ऑफिशियल यूट्यूब चॅनल आहे. ह्या यूट्यूब चॅनलवरती कायम आपण लोकांना उपयुक्त होणारे व्हिडिओ कायम बनवत असतो. आज आपण घेतो आहोत व्हिडिओ तो म्हणजे आपल्या घरात येणाऱ्या गॅस सिलेंडर संदर्भातला. आपण घरामध्ये जो गॅस सिलेंडर ठेवतो त्या गॅस सिलेंडरमुळे घरामध्ये खूप मोठे अपघात होऊ शकतात आणि ते अपघात टाळायचे असतील तर आपल्याला काय काळजी घ्यायची याच्यावर आजचा हा सर्व व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, मी संदीप लहाने पाटील आपल्या सर्वांचं संदीप लहाने पाटील यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं प्रथमतः मी स्वागत करतो. हा व्हिडिओ बनवण्याच्या सुरुवातीला मी आपल्याला सांगतो, आपण महाराष्ट्रात, देशात आणि जगभरात जिथेही आपण राहत असतो आपल्या घरामध्ये आपण घरात गॅसचं कनेक्शन वापरतो. हे जे गॅसचं कनेक्शन आहे त्या गॅसच्या कनेक्शनमध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला जो सिलेंडर मिळतो त्या सिलेंडरला जिवंत बॉम्ब जरी म्हटलं तरी हरकत नाही, पण ती आपल्या घराची काळाची गरज झालेली आहे. कारण वृक्षतोड करायचं, रॉकेल वापरायचं, वृक्षतोड करून चूल वापरायची, ह्याच्यापेक्षा संशोधकांनी शोध लावून गॅस सिलेंडरची शोध लागला आणि गॅस सिलेंडर तेव्हापासून वापरात आला. अजूनही बऱ्यापैकी लोक गॅस सिलेंडर वापरत नाहीत, त्यांनी तो वापरायला पाहिजे. म्हणजेच लाकूडतोड, वृक्षतोड होणार नाही आणि प्रदूषणावर त्याचा ताण येणार नाही. म्हणून लोकांनी जास्तीत जास्त गॅस सिलेंडर वापरायलाच पाहिजे, कारण गॅस सिलेंडर ही काळाची गरज आहे. शहरी भागामध्ये तर गॅस सिलेंडर सर्वत्र, झोपडपट्टी असो, स्लम एरिया असो, साधा एरिया असो किंवा बिल्डिंग्स असो, सगळ्या ठिकाणी गॅस सिलेंडर हा वापरला जातो. आजकाल त्याला गॅस सिलेंडरला पर्यायी म्हणून पाईपलाईन कनेक्शन पण आलेले आहेत. जसे की काही कंपन्या पाईपलाईन स्वरूपात घराघरामध्ये तुम्हाला गॅस तुमच्या किचनपर्यंत आणून पोहोचवतात. परंतु भरपूर ठिकाणी अजूनही बऱ्यापैकी ह्या 3-4 ज्या काही गव्हर्नमेंटच्या सरकारी कंपन्या आहेत, ज्या सरकारशी अधिकृत अशा कंपन्या आहेत आणि प्रायव्हेट कंपन्या, खाजगी कंपन्या देखील बाजारात भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. याच्यामधून सर्वात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गॅस सिलेंडर वापरत असताना आपण काळजी काय घ्यायला पाहिजे. सगळ्यात पहिलं तर गॅस सिलेंडर जेव्हा आपल्या घरी येतो तेव्हा आपण तो गॅस सिलेंडर लिकेज आहे का नाही भरपूर वेळा बघितलं पाहिजे. भरपूर वेळा मी एक अनुभव घेतला, गॅस सिलेंडर एजन्सीमध्ये गेले 22 वर्षापासून नोकरी करत असल्यामुळे, त्या उद्योग व्यवसायाशी निगडीत काम असल्यामुळे मला त्याचा एक अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगतो. आजपर्यंत मी जे काही गॅस सिलेंडरमुळे झालेले अपघात बघितले त्या अपघातामध्ये सगळ्यात प्रमुख अपघात जो होतो ते घरातल्या गृहिणींकडून डोक्यामध्ये काहीतरी विचार ठेवून चुकीच्या पद्धतीचं घरात केले जाणारं काम याच्यामुळं सगळ्यात जास्त म्हणजे 98 ते 90 ते 95% अपघात हे फक्त त्या गोष्टीमुळे होतात की घरातल्या लोकांच्या चुकांमुळं, आणि 5% अपघात जे आहेत ते फक्त गॅस सिलेंडर लिकेज असल्यामुळे. पण गॅस सिलेंडर लिकेज असण्याची शक्यता अलीकडच्या काळात फार कमी झालेली. त्याचं कारण असे, त्याला गॅस सिलेंडर जेव्हा तुमच्या घरी येतो त्याला PDC म्हणतात, प्री डिलिव्हरी चेक. म्हणजे डिलिव्हरी करताना तो आमचा गॅस सिलेंडर घेऊन येणारा जो कार्यकर्ता असतो किंवा तो डिलिव्हरी बॉय जो असतो तो तुम्हाला गॅस सिलेंडर चेक करून देतो. चेक करत असताना त्याच्यामध्ये त्याच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे इक्विपमेंट असतात, जेणेकरून त्याच्या इक्विपमेंटने तो ते गॅस सिलेंडर चेक करतो, जेणेकरून तुमच्या घरामध्ये गॅस गळती होणार नाही. आणि गॅस गळती नाही होणार तर तुमच्या घरामध्ये अपघात होण्याचं 100% कमी होऊन जातं. तशा प्रकारे गॅस सिलेंडर येताना तुम्ही तो चेक करून घ्यायला पाहिजे. तसंच गॅस सिलेंडर चेक करत असताना त्याच्यामध्ये काय काय चेक करणार, लोक भरपूर वेळा 2-3 प्रकारचे चेक करतात. त्याच्यात अजून मी काही वाढवतो जे की तुम्हाला कोणाला माहीत असेल किंवा नसेल, त्या हिशोबाने तुमच्या त्या गॅस सिलेंडरची एक्सपायरी डेट काय आहे. तर जो सिलेंडर असतो त्या सिलेंडरच्या वरची जी रिंग असते त्याला 3 पट्टे असतात. त्या 3 पट्टीच्या आतल्या बाजूला काही लिहिलेलं असतं, ते आजपर्यंत तुम्ही बघत नाही. घरात गॅस सिलेंडर आला, तुमचा पहिला गॅस सिलेंडर संपला, त्याला रेग्युलेटर लावून तुम्ही स्वयंपाक चालू केला, इतकंच बघितलं जातं. आणि जो देणारा डिलिव्हरी बॉय आहे त्याला ते बंधनकारक आहे तुम्हाला चेक करून देणं, तो सुद्धा चेक करत नाही. तर ह्या चुकीच्या प्रकारामुळेच घरामध्ये अपघात होतात. आणि गॅस सिलेंडरचा अपघात म्हणजे फार मोठा अपघात होऊ शकतो. त्याच्यामुळं ह्या गोष्टी चेक करायला पाहिजे. जसं ते जे 3 पट्ट्या आहेत सिलेंडरच्या रिंगच्या सोबतच्या, त्या 3 पट्ट्याच्या आतमध्ये तुम्हाला ABCD याप्रमाणे ए म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च, बी म्हणजे एप्रिल मे जून, सी म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर आणि डी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर. तर तुमच्याकडे जर एखाद्या सिलेंडरच्या आतल्या बाजूला, आत्ता आपण आत्ता व्हिडिओ बनवतोय ह्या क्षणाचा विचार करत असता आजच्या तारखेच्या निमित्ताने जर बघितलं आपण तर थोडक्यात समजा की आज माझ्याकडे कुठला तरी गॅस सिलेंडर आला, त्या गॅस सिलेंडरवर आतल्या बाजूला असं लिहिलेलं आहे A28, A28, म्हणजेच काय की त्या सिलेंडरची एक्सपायरी डेट म्हणजे मार्च 2028 आहे. हा सगळ्यात पहिला बघायचा विषय. दुसरा विषय, गॅस सिलेंडरची जो वॉल असतो ज्याला आपण रेग्युलेटर लावतो, त्या रेग्युलेटरच्या ठिकाणी लावतो त्याच्या आतमध्ये काळ्या कलरची एक रिंग असते. बहुतांश वेळा त्या रिंगमध्ये सुद्धा रिंगला जर ओ रिंगला कट असेल, त्याला ओ रिंग म्हणतो आपण, त्या ओ रिंगला जर काही कट असेल तरी सुद्धा तुमच्या घरातला गॅस सिलेंडर लिकेज होतो. रेग्युलेटर जेव्हा तुम्ही लावता त्याच्यानंतर तुम्ही रेग्युलेटर चालू केला की त्या तिथून गॅस वरती येतो. गॅस वरती आल्यानंतर त्या रिंगमधून थोडासा गॅस लिकेज होऊन घरामध्ये वास येतो. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण ते दुर्लक्ष करणं हा सुद्धा अपघात होण्याचं प्रमुख कारण आहे. त्याच्यानंतर तिसरा गॅस सिलेंडर तुम्ही चेक करण्यासाठी ज्या ठिकाणी तुमचा वॉल आहे पितळाचा जो वॉल असतो त्या वॉलच्या बाजूला त्याला बंक लीक म्हणतात. तो बंक लीक सिलेंडर पण तुमच्या घरामध्ये तुम्हाला धोका देऊ शकतो. त्याचं कारण असे, बंक लीक सिलेंडरमधून तुमचा गॅस सिलेंडर तुम्ही लावा, म्हणजे सिलेंडर शेगडीला जोडा, रेग्युलेटरला जोडा अथवा नका जोडू, तुम्ही घरामध्ये असं जरी ठेवला तरी तुमचा जो पितळी वॉल असतो त्या वॉलच्या बाजूने सुद्धा तिथं तुमची गॅसची गळती होऊ शकते, लीक होऊ शकतो. त्याने सुद्धा तुम्हाला अपघात होण्याचे चान्सेस भरपूर असतात. त्याच्यानंतर बॉडी लीक, बॉडीमध्ये कुठेही किंवा काही वेळा खाली फुटरिंग जी असते त्या फुटरिंगच्या बाजूला सुद्धा लिकेज होण्याची शक्यता असते. म्हणून गॅस सिलेंडर चेक करत असताना या सर्व बाजूनी चेक करण्याची इक्विपमेंट्स या हे सगळे सिलेंडर त्या कंपन्यांकडून चेक होऊनच येत असतात डिस्ट्रीब्युटरकडे, आणि डिस्ट्रीब्युटरकडून डिलिव्हरी बॉयकडे सुद्धा ते चेक होऊनच येतात आणि डिलिव्हरी बॉय सुद्धा तुम्हाला चेक करूनच देतो. त्याच्यातून सुद्धा ह्युमन मिस्टेकमधून एखादी चूक होऊ शकते. म्हणून आपल्या घरात आपण तो गॅस सिलेंडर ठेवत असतो, म्हणून आपण आपली काळजी घ्यायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅस सिलेंडर जेव्हा आपल्याकडे येतो त्याला पैसे कमी जास्त देणे किंवा त्याला ह्या गोष्टी विचारणे, 10 रुपये एक्स्ट्रा काय घेतो, 20 रुपये एक्स्ट्रा घेतो आणि वजनच करून दे, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं वजन बिजन ह्याला नंतर दुय्यम पार्ट झाला तो. सगळ्यात पहिली गोष्ट गॅस सिलेंडर सुरक्षित आपल्या घरात राहावा याच्यासाठी जी घ्यावायची काळजी ती पहिली घ्या. हा झाला गॅस सिलेंडरशी निगडीत विषय. आता त्याच्या पुढचा एक विषय असतो अपघात होण्याच्या पाठीमागचा, तो मी निश्चितपणे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेल तुम्हाला. पण त्याचे एक शॉर्टकट म्हणून सांगतो. घरामध्ये गॅस सिलेंडर वापरत असताना आपल्याकडे महिलांकडून ज्या चुका होतात घरामध्ये त्याच्यामुळे सगळ्यात मोठे 95% अपघात त्याच गोष्टीमुळे होतात. तो व्हिडिओ अगदी थोड्याच दिवसात तुम्हाला याच्या पुढच्या लिंकमध्ये बघायला भेटेल. धन्यवाद.